हे बघ इथं आहे.
मस्त भेटले.
तिकडं मोठे मोठं.
चल.
हात पिशवी आणली.
त्या बघ तिथे ठेवलं त्या भरचा. बघ केवढ्या भेटल्या मला. हे बघ अजून इथं पण आहे. दादू, ही काठी पकड अशी. असं पकड.
बाबा काय.
त्याचा या भाग इकडे फिरून भाग त्याचा.
करंदा.
मोहाचं झाड आहे ना, हे हिरवे आहेत पण.
तो घेऊन जायचा का घरा?
असं फिरव का असं त्याला? गोल फिरव ना पूर्ण.
आज आपण रानात जाऊन शेवळ्याची भाजी आणलेली आहे. ही रानभाजी आहे. पावसाळ्याच्या सुरुवातीला म्हणजे पावसाळ्याच्या सुरुवातीच्या एक दोन आठवड्यापर्यंतच ही आपल्याला रानभाजी मिळते, त्यानंतर ही मिळत नाही, कारण ह्याची पूर्ण वाढ झाल्यानंतर त्याची भाजी बनवता येत नाही. ही शेवळ्यांची भाजी साफ कशी करायची आपण ते सर्वप्रथम बघूयात. ही जी शेवळ्यांचे जे पान असतं ना वरचं, हे असं आपल्याला खोलून घ्यायचंय. हे पानही खूप औषधी असतं माहितीये. या पानात साखर आणि दूध मिक्स करून हे पान खाल्लं जातं. याचं मृ-, मूत्राशयाचा वगैरे कोणाला काही त्रास असेल त्याला खूप फायदा होतो या पानांचा. अगदी बहुगुणी आणि औषधी अशी ही भाजी आहे. आपण हे साफ करून घेऊया. बघा.
हे पान असं काढून घ्यायचं आहे आपल्याला आणि हा जो वरचा गुलाबी कलरचा देठा असा देठ आहे तो आपल्याला घ्यायचा आहे. आणि हा सुंदर अगदी सुबक आणि सुंदर दिसणारा जो भाग आहे ना तो आपल्याला काढून घ्यायचा आहे, कारण तोच मेन म्हणजे आपल्याला घशाला खवखवतो. ही भाजी अशी खाजरी भाजी म्हणून ही ओळखली जाते, कारण हा जो भाग आहे जो भाजीमध्ये घेतला की तो भाजी पूर्ण खवखवली जाते आपल्या घशाला, त्यामुळे तो आपल्याला कापून घ्यायचा आणि आपल्याला वरचा भाग फक्त घ्यायचा आहे. ही पानं काढून टाकायची आहेत. ही पानं सुद्धा आपल्याला खूप उपयोगी आणि औषधी अशी आहेत. कोणाला मूत्राशयाचा त्रास असेल तर दूध आणि साखरमध्ये याचा उपयोग केला जातो. सफेद गुलाबी कलरचा असा जो भाग आहे देठाचा तो आपल्याला घ्यायचा आहे आणि हा जो पिवळसर हा जो भाग आहे ना दाणेदार तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. इथून जी खालची साईज आपल्याला नाही घ्यायची आणि वरची साईड घ्यायची आहे आपल्याला, ठीक आहे. अशा पद्धतीने मी सगळ्याच शेवले साफ करून घेते. आता हे कट कसे करायचे ते दाखवते. हा जो पिवळा भाग आहे त्याच्या वरतूनच आपल्याला कापून घ्यायचा आहे. हा जो भाग आहे पूर्ण फेकून द्यायचा आहे, तो घ्यायचा नाहीये आपल्याला, त्याची जास्त खाज येते. आणि हा जो वरचा भाग आहे तो आपल्याला घ्यायचा आहे. अशा पद्धतीनेच आपण सगळ्या शेवळ्या साफ करून घ्यायच्या आहेत, कापून घ्यायच्या आहेत. अगदी मटणासारखी ही भाजी बनते. आपण आज चण्याची डाळ घालून ही भाजी बनवणार आहोत. काही लोक वालाचं बिरडं घालून करतात, कोणी सुकी मच्छीमध्ये करतात, जवळ्यामध्ये, कोलीममध्ये किंवा आंबाडीमध्ये. आज आपण चणा डाळमध्ये ही भाजी बनवणार आहोत. आपण स्वतः रानात जाऊन ही भाजी आणली, त्यामुळे आपल्याला जे काकडे असतात, काकडा बोलतात त्याला, आवळ्यासारखा असा काकडा मिळतो, तो या भाजीत टाकला जातो, तो नाही मिळाला आपल्याला, म्हणून आपण कोकम आगळचा यूज करणार आहोत आणि चिंचेचा कोळ यूज करणार आहोत. जर तुम्ही आदिवासी बायकांकडून मार्केटमधून भाजी घ्याल तर त्यांच्याकडे काकडे सुद्धा उपलब्ध असतात. या भाजीसोबत ते फ्री देतात किंवा दहा रुपयाचा वाटा असंही देतात.
आपण स्वतः ही भाजी रानात जाऊन आणली त्यामुळे आपल्याला काकडा मिळालेला नाहीये. या भाजीत काकडा टाकला जातो, जो आवळ्यासारखा असा छोट्या आकाराचा असतो, तो काकडा याच्यात टाकावा लागतो, जेणेकरून या भाजीला जी खाज येते, घशाला खाज येते याची, ती येत नाही. तुम्ही जर आदिवासी बायकांकडून ही भाजी विकत घ्याल तर त्यांच्याकडे तो काकडा उपलब्ध असतो, ते फ्री देतात किंवा दहा रुपये पाच रुपये वाटा असं देतात. आपल्या जवळ आज काकडा नाहीये तर आपण काकड्याऐवजी चिंचेचा कोळ यूज करणार आहोत भाजीमध्ये. आणि भाजी कापून झाल्यानंतर आपण दोन तीन तासासाठी कोकम आगळ आहे आपल्याकडे, तर कोकम आगळमध्ये ही भाजी आपण भिजत ठेवणार आहोत. त्याने काय होईल की त्याची जी खाज आहे, खाजरेपणा आहे, तो कमी होण्यास मदत होईल. आपली भाजी इथे साफ करून झालेली आहे. भाजी बघा किती निघाली आहे आणि कचरा किती निघालाय बघा त्याचा, कारण हे सगळी पानं वगैरे साफ करून त्यातला आतला जो गाभा असतो तो घ्यायचा असतो. शिवाय गाभ्याचा जो देठ असतो आणि जो येलो असे डॉट असतात ना, तोही काढून टाकायचा असतो. हा मेन खाजरा भाग असतो, तो घ्यायचा नसतो भाजीत. ठीक आहे, आता हा कचरा आपल्याला फेकून द्यायचा. ही भाजी आपल्याला एवढी घ्यायची आहे, अगदी मटणासारखी लागते भाजी. आपण सुरुवातीला याची खाज कमी होण्यासाठी कोकम आगळमध्ये दोन तीन तासासाठी ही भाजी आपण भिजत घालणार आहोत. भाजी स्वच्छ धुवून घेतली आपण. आता आपल्याकडे काकडा नाहीये, त्यासाठी मी इथे कोकम आगळ घेतलेला आहे आणि तो ह्या पाण्यात मिक्स करून घेते. कोकम आगळमध्ये आपल्याला ही भाजी दोन तीन तासासाठी भिजत ठेवायची आहे, जेणेकरून याचा जी खाजरेपणा आहे तो निघून जाईल. इथे आपण वाटणासाठी सुकं खोबरं घेतलेलं आहे, कोथिंबीर घेतली, कढीपत्ता घेतले, दालचिनीचा छोटा तुकडा घेतलेला आहे, दहा बारा काळा मिरी घेतलेला आहे, चार हिरव्या वेलच्या घेतल्यात आणि एक चम्मच आपण जिरं घेतलेलं आहे. आता आपण याचं वाटण तयार करून घेऊयात. शेवळ्यांची भाजी बनवण्यासाठी इथे मी तीन कांदे घेतलेले आहेत उभे चिरून, टोमॅटो घेतलेला आहे, हिरव्या मिरच्या घेतल्या तीन, अद्रकचा तुकडा घेतलेला आहे, फोडणीसाठी कढीपत्ता घ्यायचा आहे, लसूण घेतलेला आहे ठेचून, एक वाटीभर म्हणजे एक कांदा मी चिरून घेतलेला उभा, तो आपल्याला भाजून घ्यायचा आहे आणि तो आपल्याला वाटणात टाकायचा आहे. एक वाटीभर मी चण्याची डाळ भिजत ठेवली होती आणि हे शेवले आपण मगाशी कापून ठेवले होते. आता दोन तीन तासानंतर म्हणजे तीन तासानंतर चांगले असे ते पाण्यात भिजून निघाले. कोकमामुळे त्याला छान असा पिंक कलर आलाय. इथे मी काही मसाले घेतलेले आहेत. हळद घेणार आहोत, माझा घरातला आगरी कोळी मसाला घेणार आहोत, गरम मसाला आणि धने पावडर आणि चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. फोडणीला जिरं आणि मोहरी घेणार आहोत. सर्वप्रथम कांदा भाजून घ्यायचा आपल्याला, थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. तुम्हाला हवा तर तुम्ही तो कांदा गॅसच्या फ्लेमवर सुद्धा भाजून घेऊ शकता. मी असं जरा फ्राय करून घेते.
कांदा आपल्याला सोनेरी रंगावर येईस्तोवर भाजून घ्यायचा आहे चांगला आणि याची पेस्ट करून घ्यायची आहे वाटणासोबत. कांदा छान परतून झालाय, सोनेरी रंगावर आलाय. लगेचच आपण काढून घेऊयात वाटीत. थंड झालं की आपण हे वाटणासोबत वाटून घेणार आहोत. कढईत तेल गरम करून घेतलंय. एक चमच आपण जिरं घालूया फोडणीला. लगेच कढीपत्ता घालून घ्यायचा. जिरं आणि कढीपत्ता तडतडला की लगेच आपण कांदा घालून घेणार आहोत. कांदा घालून घेऊया. कांदाही आपल्याला चांगला सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे. कांदा आता छान असा मऊसर झालाय. या स्टेजला आपण टोमॅटो घालून घ्यायचा आहे आणि पुन्हा एकदा शिजू द्यायचा आहे पाच मिनिटं. त्यानंतर आपण अद्रक लसूणची जी पेस्ट केलेली आहे ती घालून घेणार आहोत. टोमॅटो सुद्धा असा मऊ पडलाय आणि कांदा सुद्धा सोनेरी रंगावर आलाय. आता आपण लसूण, अद्रक आणि मिरचीची जी पेस्ट बनवली होती ती घालून घ्यायची आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित परतून घ्यायचे तेलांमध्ये, जेणेकरून लसणाचा आणि अद्रकचा जो उग्र वास असतो तो येणार नाही. छान खमंग असं भाजून घ्यायचं आहे. आपलं वाटण इथे तयार करून झालेलं आहे. आता हा कांदा जो आपण भाजून घेतला होता तेलात फ्राय करून घेतला होता तो सुद्धा आपण वाटणात मिक्स करून घ्यायचा आहे. म्हणजेच वाटणात आपण हा दळून घ्यायचा आहे. कांदा टोमॅटो मसाला आता छान असा फ्राय करून झालेला आहे. आता आपण यात काही मसाले टाकून घ्यायचे आहेत. इथे हळद टाकून घेते मी. आमचा घरातला कोळी मसाला आहे, तुम्ही इथे तीन चम्मच भर एवढा घेते. आणि धने पावडर घेते एक चम्मच. गरम मसाला आपण नंतर घालणार आहोत. हे मसाले आपल्याला तेलात व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहेत. अगदी मिनिटभर आपल्याला हे मसाले कांदा टोमॅटो मसाल्यामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत.
इथे शेवाळ्या आपण कापून स्वच्छ धुवून दोन तीन पाण्यात स्वच्छ धुतल्या होत्या आणि मी कोकम आगळमध्ये या बुडवून ठेवल्या होत्या दोन तीन तासासाठी. आता पुन्हा आपल्याला धुवायची गरज नाहीये, कारण सारखं सारखं धुवत बसलो तर त्याचे सगळे जीवनसत्व अर्क असेल तो निघून जाईल, तर काहीच अर्थ नाही त्या भाजीचा. म्हणून आपण असेच ही भाजी याच्यात टाकणार आहोत मसाल्यांमध्ये. आजची शेवळ्यांची भाजी आपण चण्याच्या डाळीसोबत बनवणार आहोत. इथे एक वाटीभर मी चण्याची डाळ भिजवून ठेवली होती, ती घेतलेली आहे, ती सुद्धा घालून घ्यायची आहे. व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आपण शेवळ्या कापून कोकम आगळमध्ये भिजत ठेवल्या होत्या, त्यामुळे त्याला असा पिंक कलर आलाय छान, आणि त्याचा नॅचरल कलरही लाईट पिंक असा होता, व्हाईट आणि लाईट पिंक असा कलर असतो. मीठ घालून घ्यायचे चवीनुसार, तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घालून घेऊ शकता. पुन्हा एकदा मिक्स करायचं आहे. भाजीमध्ये आपण आता गरम पाणी घालून घ्यायचं आहे. भाजी छान अशी तेलावर परतलेली आहे. एक ग्लासभर आपल्याला इथे गरम पाणी घालून घ्यायचं आहे. चण्याची डाळ आपण जी टाकली आहे ना ती शिजण्यासाठी. काही काही लोक काय करतात, ही भाजी डायरेक्ट कुकरला लावतात. आपण कुकरला न लावता टोपातच शिजवत आहोत. इथे मी एक वाटीभर चिंचेचा कोळ घेतलेला आहे, तो मी गाळून घेतलाय, तोही लगेच घालून घेऊया. त्याने काय होईल, जी खाज येते ना भाजीची ती येणार नाही. आता झाकण देऊन आपल्याला वीस मिनिटासाठी भाजी ठेवून द्यायची आहे. गॅसचा फ्लेम मी इथे बारीकच ठेवलेला आहे आणि भाजी आपल्याला शिजू द्यायची आहे व्यवस्थित. वीस मिनिटं झालेली आहेत. अगदी मटणासारखी भाजी इथे तयार झालेली आहे. त्यातली चण्याची डाळ शिजली आहे का ते बघून घेऊया. शिजली डाळ. आता आपण या स्टेजला इथे वाटण घालून घ्यायचं आहे. आपण आता हे वाटण केलं होतं ते घालून घ्यायचंय सगळंच आणि गरम मसाला घालून घ्यायचा आहे. पुन्हा एकदा मिक्स करायचं आहे.
वाटण व्यवस्थित मिक्स केलं की पुन्हा झाकण द्यायचं आपल्याला पाच मिनिटासाठी आणि भाजी व्यवस्थित शिजू द्यायचं आहे. हे जे वाटण आहे ना ते शिजलं गेलं पाहिजे त्यात. मस्त आपली इथे भाजी तयार झालेली आहे. शेवळ्यांची अगदी मटणासारखी लागते, तुम्ही नक्की ट्राय करा. पाच मिनिटासाठी आपण ठेवून देतोय भाजी. पाच मिनिटानंतर झाकण खोलून लगेच प्लेटिंग करून घेणार आहोत. पाच मिनिटांनी आपण झाकण उघडून पाहतोय. मस्त अगदी मटणासारखी भाजी इथे आपली तयार झालेली आहे. लगेचच आपण प्लेटिंग करून घेऊया. मी इथे गॅसचा फ्लेम बंद करून घेते. इथे आपण सुकी भाजी बनवली लपेटा टाईप. तुम्हाला हवं तर तुम्ही ग्रेव्ही करू शकता. बघू शकता किती सुंदर अशी आपली भाजी इथे तयार झालेली आहे. अगदी चिकन मटनला मागे पाडेल अशी भाजी तयार झालेली आहे. पावसाळ्याच्या सुरुवातीची ही आपली पहिलीच रानभाजी आहे. रानभाजीचे अजून आपण भरपूर व्हिडिओ बनवणार आहोत. त्यातली ही पहिली मेजवानी, रान मेजवानी, रानभाजीची मेजवानी. माझा आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अजूनही माझं चॅनल कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आजची ही शेवळ्यांची चणा डाळ घालून केलेली भाजी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, माझ्या चॅनलला प्लीज सपोर्ट करा. भेटूया अशाच नवनवीन पदार्थांसोबत, तोपर्यंत बाय बाय.